आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
आज मुख्यमंत्री सहायता निधीच्या वतीने, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने आणि आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय शहाजीबापू पाटील साहेबांच्या वतीने आज मी या ठिकाणी आपले स्वागत करतो आणि त्याचबरोबर दिलगिरी देखील व्यक्त करतो की मला या ठिकाणी यायला थोडा उशीर झाला, आपली गैरसोय झाली असेल तर मी आपणास क्षमा मागतो. कारण पंढरपूरमध्ये 2 रुग्णालय होती जी CM पॅनलला अंगीकृत करायची होती, त्यासाठी मला तिथं थोडा वेळ गेला हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर, म्हणून या ठिकाणी यायला थोडा वेळ झाला. मला वाटतं 3चा टाईम दिला होता, 15-20 मिनटं लेट झाली. तर असं सुरू करूया आपण प्रेसला. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख तसेच मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रमाचं आयोजन केलं आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. ही आरोग्यवारी संपूर्ण राज्यभर दिनांक 1 ऑगस्टपासून चालू आहे. आरोग्यवारी मराठवाड्यापासून सुरू झाली, मराठवाड्यातील बीड जिल्ह्यापासून ही सुरुवात झाली. बीड जिल्ह्यानंतर संपूर्ण मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, खानदेश, कोकण आणि आता पश्चिम महाराष्ट्रात आपण काल कुर्डवाडी, सोलापूर करून आज आपण सांगोल्यात आहोत. आता मुख्यमंत्री साहेबांनी ही जी योजना सुरू केली, ही जी वारी सुरू केली, याचा उद्देश काय? तर मुख्यमंत्री सहायता निधी योजना काय आहे, ती कशा पद्धतीने मिळवली जाते, ते किती सोपं आहे आणि तो आपल्या मोबाईलद्वारे किंवा आपण घर बसल्या मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवू शकतो याची सर्व इत्यंभूत माहिती देण्यासाठी आपल्याला आज या ठिकाणी खरं तर प्रेस म्हणण्यापेक्षा आपली आवर्जून भेट घेण्यासाठी मी आलो आहे. कारण इतर योजनेपेक्षा हा लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय, आरोग्याचा विषय, म्हणून आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी आलो. मित्रांनो, मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की 2 वर्ष 2 महिन्याच्या कालखंडामध्ये आपण तब्बल 340 कोटीचं वितरण मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत गोरगरीब रुग्णांना राज्यामध्ये केलं. त्यातील आणि यामध्ये जवळपास 40,000 रुग्णांचे जीव वाचण्यास मदत झाली. त्यातील 16 कोटीची मदत या संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला झाली. तर मुद्दामून या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर असेल, कुर्डुवाडी असेल, करमाळा असेल, सांगोला असेल, या ठिकाणी जाऊन मला आपल्याला भेटण्याचा उद्देश असा आहे की मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं किती सोपं आहे हे जर आपल्या माध्यमातून लोकांना जर आपण ते सांगितलं तर याहून अधिक हा आकडा वाढू शकतो आणि लोकांना मदत होऊ शकते. आपल्या घरातील कोणीतरी बांधव, आपला मित्र असेल, आपल्या परिवारातील कोणी व्यक्ती असेल, ज्या व्यक्तीला हा निधी मिळवणं सोपं जाईल आणि एखाद्याला त्याची मदत होईल. आता महत्त्वाचा मुद्दा, मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा? आपण जर बघितलं तर या ठिकाणी टोल फ्री क्रमांक दिलेला आहे 8650567567. या क्रमांकावर जर आपण मिस कॉल दिला तर तात्काळ एक लिंक प्राप्त होते आणि त्यामधून आपल्याला एक फॉर्म मिळतो. त्या फॉर्मवर जर आपण पाठीमागे दिलेली कागदपत्र जी सहज सोपी आहेत ती भरली तर 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये आपल्या रुग्णालयाच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये, 2 लाख रुपयाची रक्कम जमा होते.
म्हणजे सहज साध्या सोप्या आपल्या मोबाईलवरून आपण ह्या फॉर्म भरू शकतो. आता दुसरी गोष्ट अशी, हा निधी कुठल्या आजारांना मिळतो? तर सुरुवातीला दिले कॉक्लिअर इम्प्लांट, ज्या मुलं जन्मतः मुकबधीर असतात, ज्यांना ऐकायला किंवा बोलायला येत नाही, अशा व्यक्तींना कॉक्लिअर इम्प्लांटची सर्जरी करायची असते. त्या व्यक्तीला मुख्यमंत्री सहायता निधीतून तब्बल 2 लक्ष रुपयाची मदत होते. पंतप्रधान सहायता निधीतून 2 लाख रुपयाची मदत होते. एकूणच सांगायचा उद्देश असा आहे मित्रांनो की योजना जर तुम्ही समजून घेतली, तुम्ही आपल्या दैनिकामध्ये छापली तर लोकांना त्याचा अधिक लाभ होईल. मला माहिती आहे की या ठिकाणी आपल्या कार्यालयामध्ये सागरजी असतील, रफिकभाई असतील किंवा आपले शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी असतील, हे तर याचा पाठपुरावा करत आहेत, परंतु मुद्दामून आपल्याला वेळ घेऊन ही माहिती यासाठी देतोय. जर आपण ही योजना जास्तीत जास्त समजून लोकांपर्यंत पोहोचवली तर एखाद्या गरिबाचा जीव वाचण्यासाठी मदत होईल. दुसरे आजार आपण या ठिकाणी बघितले, अपघात कुठलाही असेल, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, त्याला सुद्धा 1 लाख रुपयाची मदत होते. आपल्या घरामध्ये एखाद्या स्टोवचा भडका झाला, गॅसचा भडका झाला, त्या ठिकाणी जळीत रुग्ण असतात, त्याला 1 लाख रुपयाची मदत होते. घरामध्ये कोणी वयोवृद्ध असेल, ज्याला हिप रिप्लेसमेंट असेल, नी रिप्लेसमेंट असेल, त्याला 1 लाख रुपयाची मदत होते. प्रीमॅच्युअर बेबी असेल, नवजात बालक, आता मी पंढरपूरला गेलो होतो, त्या ठिकाणी 73 नवजात बालकं आहेत जी NICU मध्ये आहेत, त्यांना ठिकाणी 1 लाख रुपयाची मदत होते. सांगायचा एक उद्देश असा आहे सर मित्रांनो की कळकळीची विनंती तुम्हाला ही आहे की आपण आपल्या माध्यमातून इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा. जात, धर्म, पंथ आणि पक्ष या पलीकडे ही योजना चालू आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये 2.5 वर्षामध्ये फक्त 2.5 कोटीचा निधी वितरित झाला होता मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत. आपण 2 वर्ष 2 महिन्याच्या कालखंडामध्ये, आपल्याला तुलना करायची नाही, पण 2 वर्ष 2 महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल 340 कोटीचं वितरण राज्यामध्ये झालेलं आहे आणि 40,000 रुग्णांचे जीव वाचण्यासाठी आपली मदत झाली. तर आवर्जून तुम्हाला हे सांगण्याचा उद्देश पुन्हा पुन्हा तोच आहे की आपल्याकडे कुठलाही व्यक्ती असेल, तो कुठल्या पक्षाचा असेल, पंथाचा असेल, कोणी असेल, आपण प्रत्येकाला मदत त्या ठिकाणी करतो. पण आम्ही तर सर्व ठिकाणी पोहोचतोय, पण आम्हाला सर्वात जास्त गरज होती तुमच्या मदतीची. तुमच्यामार्फत ही जर योजना अजून लोकांपर्यंत पोहोचली तर याचा लाभ समाजातील प्रत्येक तळागाळातील गोरगरीब रुग्णांना होईल अशी मी आशा बाळगतो. आणि आपल्याला या योजनेबद्दल आता जर काही शंका असतील तर निश्चितपणे तुम्ही मला विचारू शकता. आपण जे काही प्रश्न असतील आपण त्याच्यावर चर्चा करू.
आज वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून जे आपण आलेलो आहात त्याचा उद्देश काय आहे आणि लोकांना कसा लाभ मिळणार आहे त्या संदर्भात?
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रमाची सुरुवात केलेली आहे, ज्याचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. आता संपूर्ण महाराष्ट्रभर या वारीचा प्रवास झाल्यानंतर आज ही वारी आपल्या सांगोला विधानसभामध्ये आदरणीय शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयामध्ये आपण आज आलेलो आहोत. आता या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की राज्यामध्ये या मुख्यमंत्री सहायता निधीचं किती वितरण झालेलं आहे, मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा, तो मिळवणं किती सोपं आहे, याची माहिती आज पत्रकार बांधवांना देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो. तर मला आवर्जून सांगायचं आहे की राज्यामध्ये आत्तापर्यंत 40,000 रुग्णांना 340, 2 वर्ष 2 महिन्यामध्ये 40,000 रुग्णांना 340 कोटीचं वितरण यामध्ये झालेलं आहे. यातील 16 कोटीचं वितरण हे सोलापूर जिल्ह्यासाठी झालेलं आहे आणि जवळपास 1 कोटी 60 लाख रुपयाची मदत या सांगोला विधानसभेसाठी झालेली आहे. तर मला आवर्जून पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की ही योजना आपल्या माध्यमाद्वारे, आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे इतरांपर्यंत पोहोचवावी.